दहशतवादी हल्ला करताना लोकांशी बोलतात का? त्यांच्या धर्माची चौकशी करत बसतात का? काही पर्यटक म्हणतात धर्म विचारला, तर काही म्हणतात धर्म विचारलाच नाही. काहींचं म्हणणं आहे की असं काही घडलंच नाही. vijay wadettiwarांच्या या विधानानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आज पहलगामवरती हल्ला होऊन बरोबर एक आठवडा पूर्ण झालाय. भारतीय लष्कर, पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षातले राजकारणी सगळे पाकिस्तानशी बदला घ्यायच्या मनस्थितीत आहेत. म्हणजे पहलगामचा हल्ला हा देशावरती झालेला हल्ला आहे असं सर्वच म्हणतायत. देशाच्या अस्मितेवरचा हा हल्ला आहे आणि देशाच्या सुरक्षेपुढे आम्ही राजकारण करणार नाही, आमचा नरेंद्र मोदींना पूर्ण पाठिंबा आहे असं विरोधी पक्षातले सगळेच नेते म्हणत असताना vijay wadettiwar यांचं चाललंय काय हे समजायला वाव नाहीये. म्हणजे congressचं मुस्लिम प्रेम, त्यांच्या काळात धुमसत असणारं काश्मीर, मुस्लिमांचा congress करत असलेलं लांगुलचालन हा इतिहास असला तरीही त्यांच्या मानसिकतेला लोकांनी मतपेटीत अक्षरशः केराची टोपली दाखवली आणि विकास करणाऱ्या राजकारण्यांना देशातल्या जनतेनं निवडून दिलं. हा हल्ला देशावरचा हल्ला आहे हे माहिती असताना, जिथे एकूण एक राजकारणी मोदींना पाठिंबा देत असताना वडेट्टीवारांचं ते म्हणणं काही व्यक्तींची मानसिकता कशी असते हे दाखवून देतं. त्यातही मजेची बाब अशी की आधी वडेट्टीवार बरळले आणि नंतर त्यांनी सारं खापर मीडियावरती फोडलं. मीडियाने म्हणे माझं म्हणणं मोडून तोडून दाखवलं. आता वडेट्टीवार जे बोलणार किंवा राजकारणी जे बोलणार तसंच प्रसारमाध्यमं दाखवणार. पुन्हा सांगतो वडेट्टीवार काय म्हणाले होते. हिंदीत त्यांनी तो बाईट प्रसार माध्यमांना दिला होता. पहा काय बरळले vijay wadettiwar. जिम्मेदारी तो सरकार ने लेनी चाहिए, पहलगाम की जिम्मेदारी. जो पहलगाम में घटना हुई, सत्ताईस लोगों की जान गई, क्या तुम्हारा वहां पे सिक्योरिटी क्यों नहीं थी? तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था? वो फेलियर नहीं है? ये सरकार का फेलियर नहीं है? इस बारे में कोई बात नहीं करता. बात क्या करता है तो उन्होंने हिंदू को पूछकर मारा. कोई टेररिस्ट को पूछने का समय होता है क्या? उनके कान में जाके, नजदीक जाके पूछेगा. कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलता है हुआ है. ये सब प्लॅन करके मत करो. आता हे तुम्हीच बोललात ना वडेट्टीवार साहेब, मग त्याचं खापर प्रसिद्धी माध्यमांवरती का फोडता? माध्यमं फक्त त्यांचं काम करत असतात. त्यांच्या माईकवर बोलण्याआधी तुम्हा राजकारण्यांना शंभर वेळा विचार करून बोलायचं असतं. मात्र काहीतरी बोलण्याच्या नादात तुम्हाला तुमचं भान राहिलं नाही आणि मग त्याचं खापर तुम्ही माध्यमांवरती फोडलं. जेव्हा आपल्याकडनं चूक झाली असं वडेट्टीवारांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती ते पण पहा. पहा, आधी बरळले वडेट्टीवार, मग मागितली माफी. माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचाऱ्या निष्पाप लोकांचा बळी गेलाय त्यांच्या कुटुंबियांना काही वेदना झाल्या असतील तर मी त्यांची माफी मागतो. मीडियालाही हेच सांगू इच्छितो की भाषण पूर्ण दाखवा. सरकारचं अपयश झाकण्यासाठी उलट त्याला मोडून तोडून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये. माझी भूमिका स्पष्ट होती. अतिरेकी पहिल्यांदा धर्म विचारतायत, अतिरेक्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशातील दोन धर्मांमध्ये भांडणं लावण्याचं काम पाकिस्तान करतंय असं माझं मत होतं. सव्वीस कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्या कुटुंबियांवरती काय संकट कोसळलंय हे कदाचित वडेट्टीवारांना माहीत नसावं.
मात्र अवघा देश त्या सव्वीस कुटुंबियांच्या पाठीशी आहे आणि पाकिस्तानला कायमचा धडा शिकवा अशी मागणी करतोय. सगळ्या स्तरातनं या घटनेचा निषेध केला जातोय. आणि दुसरीकडे काँग्रेसचे vijay wadettiwar यांचं हे म्हणणं म्हणजे मृतांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. राज्यातल्या सगळ्याच स्तरातनं वडेट्टीवार यांचा निषेध होत असताना दुसरीकडे congress वडेट्टीवारांवरती कारवाई करणार का? कारण एकीकडे congress देशातल्या जनतेची आम्हाला काळजी आहे असा आव आणते, त्यांचे राहुल गांधी काश्मीरमध्ये जातात, घटनेचा आढावा घेतात आणि दुसरीकडे त्यांचेच नेते ही अशी विधानं करतात. उन्होंने हिंदू को पूछकर मारा, कोई टेररिस्ट को पूछने का समय होता है क्या? उसके कान में जाके नजदीक जाके पूछेगा. कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलता है हुआ है, ये सब प्लॅन करके मत करो. हे वडेट्टीवारांचं वक्तव्य त्यांना भोवणार का? माफी मागितली खरी, मात्र त्यांच्यावरती congress कारवाई करणार का? आगामी महापालिका निवडणुकीत विरोधक हा मुद्दा उपस्थित करून काँग्रेसला कोंडीत पकडणार हे नक्की आहे. अशात या वादावरती congress काही तोडगा काढणार का? तुम्हाला याबाबत काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.